खाली नव्हती कशाची वाण, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. महाराष्ट्राच्या संस्कृतीला सर्व धर्माचा वसा, सर्व धर्माचा वसा. तुम्ही कोणत्याही, तुम्ही कोणत्याही, तुम्ही कोणत्याही, तुम्ही कोणत्याही महाराष्ट्राच्या संस्कृतीला, महाराष्ट्राच्या संस्कृतीला सर्व धर्माचा वसा, अहो सर्व धर्माचा वसा. तुम्ही कोणत्याही पंक्तीत बसा र, तुम्ही कोणत्याही पंक्तीत बसा र, शिवजयंतीला एक दिसा.
तुम्ही कोणत्याही पंक्तीला बसा र, शिवजयंतीला एक दिसा. तुम्ही कोणत्याही पंक्तीत बसा र, शिवजयंतीला एक दिसा. तुम्ही कोणत्याही पंक्तीत बसा र, शिवजयंतीला एक दिसा.
एक रोज मैं वो हादसा करने वाला था.
एक रोज
मैं वो हादसा करने वाला था और बच भी जाता तो एक दिन मरने वाला था. अरे वक्त ने मेरे दोनों हाथ रोक लिए, वरना तेरी मांग में सिंदूर भरने वाला था. अरे
कोणत्याही पंक्तीला बसा र, शिवजयंतीला एक दिसा. कोणत्याही पंक्तीला बसा र, शिवजयंतीला एक दिसा. तुम्ही कोणत्याही पंक्तीला बसा र, शिवजयंतीला एक दिसा.
मनुस्मृतीच्या कायद्यानं स्त्रिया जात होत्या सती, वाघ्या झाल्या, मुरळी झाल्या, देवदासी झाल्या. मनुस्मृतीच्या कायद्यानं महिला जात होत्या सती, पण माझ्या भीमरायाच्या संविधानामुळे बनल्या राष्ट्रपती. माझ्या बाबाच्या संविधानानं बनल्या राष्ट्रपती. सती प्रथा कुठून झाली बरोबर?
सती प्रथा कुठून झाली बंद? राजा राम मोहन रायचं नाव घेतात लोक. किती खोटा इतिहास आहे. खोटा इतिहास नाही का? राजा मोहन रायचा जन्म कधी झाला? मा जिजाऊचा जन्म झाला 1598 मध्ये. मा जिजाऊचा जन्म 1598चा आहे. आणि
गावकरी मंडळींनो, एक महत्वाचा मुद्दा तुमच्या समोर येणार आहे, म्हणून थोडा वेळ थांबावे, गाणं संपू द्यावे, गाणं ऐकावे प्रत्येकाने.
सती प्रथा कोण बंद केली? राजा मोहन रायला म्हणतात लोक. या देशामध्ये ती शिकवला जाते. सपशेल खोटा आहे. राजा मोहन राय यांचा जन्म 1772 आहे. मा जिजाऊचा जन्म 1598 आहे. मा जिजाऊ सती गेल्या का? 226 वर्षापूर्वी मा जिजाऊन सती प्रथा बंद केली होती. मा जिजाऊ सती सती गेल्या का? मग राजा मोहन राय कधी आले, मा जिजाऊ केव्हा झाली? पण आमच्या पुढे चुकीचे सांगतात. मा जिजाऊ गेल्या का सती भाऊ? मा जिजाऊ जर सती गेल्या असत्या ना, तर शिवबा एवढे मोठे झाले नसते. अरे तुम्ही कोणत्याही पंक्तीत बसाल, शिवजयंतीला
एक दिसा. तुम्ही कोणत्याही पंक्तीला बसाल, शिवजयंतीला एक दिसा. कोणत्याही पंक्तीला बसाल, शिवजयंतीला एक दिसा.
जगाला सांगत फिरे तो भगवा. काय सांगत फिरे? जगाला सांगत फिरे तो भगवा, जगाला सांगत फिरे तो भगवा. अरे माणसाला माणूस म्हणून जगवा.
माणसाला माणूस म्हणून जगवा, माणसाला माणूस म्हणून जगवा, माणसाला माणूस म्हणून जगवा.
जगाला सांगत फिरे तो भगवा, माणसाला माणूस म्हणून जगवा.
माणसाला माणूस म्हणून जगवा, माणसाला माणूस म्हणून जगवा.
शिवरायाचा मर्द मावळा, शिवरायाचा मर्द मावळा, व्हाव्या जसाच तसा, अरे व्हावा जसाच तसा. तुम्ही कोणत्याही पंक्तीत बसार, शिवजयंतीला एक दिसा.
तुम्ही कोणत्याही पंक्तीत बसाल, शिवजयंतीला एक दिसा. तुम्ही कोणत्याही पंक्तीत बसाल, शिवजयंतीला एक दिसा.
क्या बात है? हो, हो. तू काय काळी तेली तांबोळी, तू काय काळी तेली तांबोळी, तू काय काळी तेली तांबोळी, तो कुणबी मराठा माळी.
कुणबी मराठा माळी, तो कुणबी मराठा माळी.
तो काय काळी तेली तांबोळी, ही जाती प्रथा पण तोडायला पाहिजे. माणसं आहो आपण, आपल्याला शिंगोले तुटले माणसं आहो आपण. कोणी म्हणते तो काय काळी तांबोळी, कोणी आदिवासी, आणि SC मध्ये तो लाळवण होय, तो सोमस होय, तो बावणी होय. ह्या गोष्टी सोडा रे लेकरू, माणूस बनून दाखवा मला. तुकडोजी महाराज म्हणतात, माणूस द्या, माझं माणूस द्या. काय? तो काय काळी तेली तांबोळी, तो काय काळी तेली तांबोळी, हा कुणबी मराठा माळी.
हा कुणबी मराठा माळी, हा कुणबी मराठा माळी.
जातीपातीचा तो, अरे जातीपातीचा आता मनातील, जातीपातीचा आता मनातील, पुसा कलंक पुसा, अरे पुसा कलंक पुसा. जाती जातीचा मना मनातील आता कलंक पुसा. कारण नीती संपली, जिथे नीती संपली तिथे माणसा तुझी गती संपली. नीती संपली, जिथे नीती संपली तिथे माणसा तुझी गती संपली. नवजीवनाचा करण्या उत्कर्ष, सत्य शोधून या करावा संघर्ष. ध्येय निष्ठा जेथे कृती संपली तिथे माणसा तुझी गती संपली.
सुभाष भाऊ ताटे, निळू काकांचे भाचे, यांच्याकडनं या गाण्यावर बक्षीस 100 रुपये.
अरे जातीपातीचा आता मनातील, जातीपातीचा आता मनातील, पुसा कलंक पुसा, अरे पुसा कलंक पुसा. हे हेंगाळे बोंगाळे सोंगाळे हो, तुम्ही कोणत्याही पंक्तीत बसा र, भीम जयंतीला एक दिसा.
तुम्ही कोणत्याही पंक्तीत बसा र, भीम जयंतीला एक दिसा.
तुम्ही कोणत्याही पंक्तीत बसा, भीमजयंतीला एक दिसा. तुम्ही कोणत्याही पंक्तीत बसा, शिवजयंतीला एक दिसा. दिनेश दादा तायडे यांच्याकडनं 200 रुपये. दिनेश दादा तायडे.
शेवटचं कडवं आहे. आहे बुद्धाचा भगवा रंग, आहे बुद्धाचा भगवा रंग, आहे बुद्धाचा भगवा रंग, आहे बुद्धाचा भगवा रंग, होते मुस्लिम शिवबा संग.
होते मुस्लिम शिवबा संग, होते मुस्लिम शिवबा संग.
आम्हाला या देशामध्ये अफजल खानाची बोटं कशी कापली, छत्रपती शिवरायांनी अफजल खानाची बोटं कशी कापली, चार पाने रंगून सांगितले. अफजल खानचा कोथळा कसा काढला, चार पाने रंगून सांगितले. परंतु शिवरायावर पहिला वार तलवारीने करणारा कृष्ण भास्कर कुलकर्णी हा ब्राह्मण होता. एक तरी शब्द आहे का पुस्तकात? आहे का? आहे का? चुकलं का गुरुजी? शिवरायांनी अफजल खानचे बोटं कसे छाटले, चार पाने रंगून सांगितले. मला होतं तिसरा होता. शाहिस्ते खानाची बोटे कशा कापली, चार पाने रंगून सांगितली. छत्रपती शिवरायांनी अफजल खानचा कोथळा कसा काढला, चार पाने रंगून सांगितली. परंतु शिवराय पहिला वार करणारा कृष्ण भास्कर कुलकर्णी हा ब्राह्मण होता. एक शब्द तरी कुठे दिसते का इतिहासात? ज्या ज्या लोकांनी या देशामध्ये खऱ्या अर्थाने इतिहास घडवला, त्या लोकांना मारण्यात आला, त्यांचा इतिहास मिटवण्यात आला. जिन लोगों ने कभी मच्छर नहीं मारा, उन लोगों को हीरो बनाया देश, क्योंकि पढ़ने लिखने का मौका ही नहीं था हमको. हम पढ़ने लिखने वाले नहीं थे. कारण शिवरायांचे वकील कोण होते? मुस्लिम होते. आहे बुद्धाचा भगवा रंग, आहे बुद्धाचा भगवा रंग, होते मुस्लिम शिवबा संग.
होते मुस्लिम शिवबा संग, होते मुस्लिम शिवबा संग.
कुठेही जाना शोधून पाहाना इतिहासाचे कुळ, कुठेही जाना शोधून पाहाना इतिहासाचे कुळ, महार मराठ्यांचे रे दादा एकच आहे कुळ, एकच कुळ आहे. मी मोरे आहे, मी SC मधला आहे. माझ्या गावामध्ये मोरे आहेत, ते OBC मध्ये आहेत.
जे आडनाव SC मध्ये आहे तेच आडनाव OBC मध्ये आहे. चुकलं का गुरुजी? परंतु भावाभावामध्ये फूट पाडली या लोकांनी, हरामखोरांनी. आता तरी जागे व्हा, एकत्र या. आहे बुद्धाचा भगवा रंग, होते मुस्लिम शिवबा संग.
होते मुस्लिम शिवबा संग, होते मुस्लिम शिवबा संग.
मोगलांनी असं केलं, औरंगजेबाने तसं केलं, अकबर बादशाने तसं केलं. या देशामध्ये मनुस्मृती मोगलांनी लिहिली का? या देशामध्ये आमच्या गळेला मळकं, कमरेला फळकं मुसलमानांनी बांधलं का? छत्रपती शिवरायांचा अपमान मुसलमानांनी केला होता का? छत्रपती शिवरायांना दोन दोन वेळा राज्याभिषेक करावा लागला, मुस्लिमामुळे करावा लागला का? महात्मा फुलेंचा विवाहामध्ये अपमान केला होता परांजपेच्या लग्नामध्ये, मुसलमानांनी केला होता का? केला होता का? मुसलमान शत्रू नाहीत, मित्र आहेत, कळो. लेकिन तुम्हें इतिहास पढ़ना पड़ेगा, कारण हमारे हाथ में ना हमारी तकदीर होगी, हमारे हाथ में ना हमारी तकदीर होगी, ये जिंदगी टूटी दीवार की बेरंगी तस्वीर होगी. अभी भी वक्त है, संभल जाइए, वरना फिर से हमारे पाँव में वही गुलामी की जंजीर होगी, वही गुलामी की जंजीर होगी. क्यों, क्यों जंजीर होगी? आई त्या पक्षात, बाप त्या पक्षात, पोरगा त्या पक्षात, पोरगी या पक्षात. मी या गटाचा, मी त्या गटाचा, तो त्या गटाचा. अरे सोडा रे हे नाटक सर्व. गुलामी से दास रह जाता है साहेब, जाग कर गुलामी से दास रह जाता है, देखते ही देखते विश्वास बदल जाता है. क्या है भीम गौतम के दीवानों, गफलत में ना रहना, रात ही रात में इतिहास बदल जाता है. आहे बुद्धाचा भगवा रंग, आहे बुद्धाचा भगवा रंग, होते मुस्लिम शिवबा संग.
मुस्लिम शिवबा शिवबा संग.
धावू धावू बाहोर रामी, धावू धावू बाहोर रामी. झाला साहिल सांगून पिसा, झाला सांगून साहिल पिसा. ए गारे भोंगळे सोंगळे हो, अबे तुम्ही कोणत्याही पंगतीत बसा र, शिवजयंतीला एक दिसा.
तुम्ही कोणत्याही पंगतीत बसा र, शिवजयंतीला एक दिसा. तुम्ही कोणत्याही पंगतीला बसा र, भीम जयंतीला एक दिसा.
ए महाराष्ट्राच्या संस्कृतीला सर्व धर्माचा वसा आणि सर्व धर्माचा वसा. तुम्ही कोणत्याही पंगतीत अनघर साहेब, कोणत्याही पंगतीत.
वानखडे साहेब, कोणत्याही पंक्तीत बसा, भीम जयंतीला एक दिसा.
तुम्ही कोणत्याही पंक्तीला बसा र, शिवजयंतीला एक दिसा. तुम्ही कोणत्याही पंक्तीला बसा र, भीम जयंतीला एक दिसा. भीम जयंतीला एक दिसा. शिवजयंतीला एक दिसा. भीम जयंतीला एक दिसा. शिवजयंतीला एक दिसा. भीम जयंतीला एक दिसा.
वा वा वा.
धन्यवाद.
धन्यवाद साहिल दादा. खूप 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 जबरदस्त असं शिवरायांचा पोवाडा साहिल दादांनी म्हटला. एकदा टाळ्या त्यांच्यासाठी. आता
वैशालीताई इंगळे.
2 मिनिटं साहिल दादा फक्त. काय झालं, मिलिंद दादा वानखेडे, रामदास दादा, मी, माझ्यासारखे आणखी गावातील भरपूर जण, आम्ही एक सहज विचार केला होता की गावकऱ्यांसाठी काही ना काही चांगला सांस्कृतिक कार्यक्रम करावा, काही ना काही सांस्कृतिक कार्यक्रम करावा. सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं आम्ही नाही ठरवलं. दादा, हे पोस्टपोन करचं चॅनलला, कारण की हे वेगळा विषय आहे.